पंकजा मुंडे आक्षेपार्ह पोस्ट प्रकरणात पाटोदा पोलीस ठाण्यास नागरिकांच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे. सदर निवेदन आज सोमवार दिनांक दहा जून रोजी दुपारी दोन वाजता दिले आहे. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमधील निवडणुकीत पंकजा गोपीनाथ मुंडे ह्या पराभूत झाल्यानंतर सोशल मीडियाच्या माध्यमातून फेसबुक, व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम याच्या माध्यमातून आक्षेपार्ह पोस्ट केल्यामुळे पाटोदा तालुक्यातील सर्व जाती धर्माच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. महाराष्ट्र ही साधू संतांची भूमी आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, जिजाऊ आईसाहेब, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा आदर्श मानणाऱ्या भागात राष्ट्रीय स्तरावर काम करणाऱ्या लोकनेत्या पंकजाताई गोपीनाथ मुंडे यांच्याबद्दल अश्लील पोस्ट करणाऱ्या लोकांवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी नागरिकांच्या वतीने करण्यात आली. यावेळी पाटोदा पोलीस ठाण्यास त्यांनी निवेदन दिले. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांची यावेळी उपस्थिती होती.
लोकनेत्या पंकजाताई साहेबांचा, लोकनेत्या पंकजाताई साहेबांचा अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
अशा प्रकारे मोठ्या संख्येने शेकडोंच्या संख्येच्या जमावाने पाटोदा पोलीस ठाण्यास निवेदन दिले आहे.